नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, फायनली शिवा घराच्या बाहेर गेलेली असते. त्यामुळे आशूचं कशातच लक्ष लागत नसतं. त्यामुळे तो लॉनमध्ये येतो आणि शांतपणे बसतो. तेवढं तसे ते नेहा येते, त्याच्यासाठी चहा घेऊन येते आणि बोलते, आशू चहा पी म्हणजे तुझं डोकं जरा शांत होईल. आणि सॉरी, मला माहीत नव्हतं तुमच्या दोघांमध्ये इतकं बिनसलंय. तेव्हा आशू बोलतो, मला तरी कुठे माहिती होतं की शिवा या थराला जाईल. आणि हे सगळं बघितल्यावर मला तर खूप मोठा जोरदार धक्का बसलाय. तेव्हा नेहा बोलते, हे बघ आशू, मी काय शिवाला फार काय ओळखत नाही, पण जेवढं मी तिला ओळखते ना त्यावरून मला तरी नाही वाटत की ती असं काहीतरी करेल. अरे ती फार चांगली मुलगी आहे. तेव्हा आशू सुद्धा बोलतो, हो मला ही अगदी असंच वाटतंय की शिवा असं करणार नाही, पण पुराव्यांचं काय, जे झालंय ते आपल्याला नाकारता येणार नाही. तेव्हा नेहा आशूचा हात हातात घेते आणि बोलते, आशू तू आता टेन्शन घेऊ नकोस आणि मी तर म्हणते तू आराम कर, निश्चिंत राहा, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईन. आणि तेवढ्यातच तिथे सीताई आणि कीर्ती येतात. त्या दोघी पाहतात तर काय, नेहा त्याला सांत्वन देत असते, तिने त्याचा हात हातात पकडलेला असतो. म्हणजे त्या दोघी दुरून त्या दोघांना बघत असतात. कीर्ती म्हणत असते, आई अजूनही तुला असंच वाटतं का की नेहा आपल्या आशूसाठी परफेक्ट नाहीये? अगं जरा डोळे उघडून बघ, ती त्याची किती काळजी करतीये. आणि मला तर असं वाटतंय की त्याची विस्कटलेली घडी तीच आता नीट करू शकते. आणि तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, आता सहा महिने पूर्ण झालेत, त्या डिवोर्स पेपरवरती शिवाच्या सया तर आहेच, आणि आता आपल्याला आशूच्या भल्यासाठी त्याच्यासुद्धा सया मिळवाव्याच लागतील. आणि आई, मला तर असं वाटतंय हीच वेळ योग्य आहे, कारण नंतर ती शिवा काय करेल ना काही सांगता येत नाही. इकडे आपण पाहतो तर काय, शिवा गॅरेजवरती आलेली असते. पाना गँग तिला पाहते आणि त्यांना संशय येतो. ते बोलतात, शिवा तू इथे काय करतेयस? आणि मला एक सांग, छकुला जिजू कुठे? तुला घरात कामं नाही आहेत का? तेव्हा शिवा रडक्या डोळ्याने बोलते, मला तुमची आठवण आली म्हणून मी तुम्हाला भेटायला आले. तेव्हा बॅटरी बोलतो, शिवा बास कर, अगं बास कर, तुला खोटं बोलता येत नाही, जे काय असेल ते खरं सांग, काय झालं आता पटकन सांग. तेव्हा रॉकी बोलतो, शिवा काल जे काही घडलं ना ते संपदाने मला सगळं काही सांगितलंय. अगं शिवा तुला काय झालंय, आम्ही तुझ्यासाठी इतके परके झालो आहोत का? शिवा मी एक काम करतो, तिकडे जातो आणि आशूला जाऊन समजावतो, त्याला जा विचारतो की तो तुला असं कसं काय घराच्या बाहेर काढू शकतो, आम्हाला हे सगळं अजिबात नाही पटलेलं. तेव्हा शिवा बोलते, आपल्याला हे सगळं करण्याची काही गरज नाहीये, आता फक्त आपल्याला सत्य शोधून काढायचंय आणि आशू समोर ते सत्य आणायचंय. आणि हा तोवर मी इथेच राहणार आहे या गॅरेजवरती, आणि ही गोष्ट आई आणि आजीला कळता कामा नये, तुम्हाला माझी शपथ आहे. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई आशूला तिच्या खोलीत बोलावून घेते. आशू खोलीत येतो आणि बोलतो, आई काय झालं, तुम्हाला बोलावलंस का? तेव्हा सीताई बोलते, हो मला तुझ्याशी जरा महत्वाचं बोलायचंय, हे घे तुझ्या आणि शिवाचे डिवोर्स पेपर. आणि हे ऐकून आशूला खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो, काय डायव्होर्स पेपर? तेव्हा सीताई बोलते, हो डिवोर्स पेपर, आणि याचबद्दल मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा आशू बोलतो, सॉरी आई, अजून मी याचा विचार केलेला नाहीये, मी या सगळ्यासाठी अजून रेडी नाहीये, प्लीज मला थोडा वेळ हवाय. तेव्हा सीताई बोलते, आशू अरे माझं ऐकून तरी घे.
आजपासून सहा महिन्यांपूर्वी माझ्याकडून तिने वेळ मागून घेतला होता, पण त्याच वेळेला तिने यावरती सयासुद्धा केल्या होत्या. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आशूला खूप मोठा धक्का बसतो, खूप मोठा झटका बसतो. तो लगेच डिवोर्स पेपर उघडून बघतो तर त्यावरती खरोखर शिवाच्या साईन असतात. तेव्हा सीताई बोलते, हे बघ आशू, तू शॉक होऊ नकोस आणि मला असं वाटतंय हे सत्य आहे आणि हे सत्य तू एक्सेप्ट करायलाच हवं. आणि प्रश्न राहिला घरच्यांचा, ते सुद्धा हे सत्य हळूहळू एक्सेप्ट करतील. आशू बाळा, तुला कळतंय का मी काय म्हणतेय ते? तू आता पटकन या पेपर्सवरती साईन कर आणि या नात्यातून मोकळा हो, तिला सुद्धा मोकळं कर. मला मान्य आहे तुझा हा निर्णय सोपा नाहीये, खूप अवघड आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आजचा तुझा हा निर्णय ना उद्या तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं आणि चांगलं सुख घेऊन येईल. अरे चुकीच्या ट्रेनमधून उतरायची वेळ आली बाळा, पटकन साईन कर, कसलाही विचार करू नकोस. असं म्हणत सीताई त्याला पेन देते आणि हा महामूर्ख आशू त्यावरती साईन करतो कसलाही विचार न करता. इकडे आपण पाहतो तर काय, मांजला आशूचा कारनामा कळलेला असतो की त्याने शिवाची हकलपट्टी केली. तो बोलतो, आशू काल तू जे काही केलंयस ना ते फार चुकीचं केलंयस, तुला शिवाला घराच्या बाहेर काढायला नको पाहिजे होतं. आणि हे सगळं असं करून, हे सगळं असं वागून ना तू माझ्या मनातून उतरत चाललायस. हे ऐकून आशू बोलतो, मांजा अरे हे काय बोलतोयस तू? तू तिचा मित्र नाहीयेस, तू माझा मित्र आहेस आणि तिची कड काय घेतोयस? तेव्हा मांजा बोलतो, आशू मला एक सांग, त्या शिवाचा आमच्याबरोबर काय संबंध आहे? काहीच नाही, तुझ्यामुळे ती आमच्या आयुष्यात आली आणि ज्या शिवाला आम्ही मित्र म्हणून ओळखलं ना त्या शिवाला तू नवरा म्हणून का ओळखू शकत नाहीयेस ना हेच मला कळत नाहीये. आणि वाईट याच गोष्टीच वाटतंय, मित्र म्हणून हा विश्वास मी दाखवू शकतोय, पण एक नवरा म्हणून तू तिच्यावरती हा विश्वास दाखवत नाहीयेस. अरे मला तर तुझ्या अकलेची क्यू येते. अरे शिवासारखी मुलगी आयुष्यात यायला नशीब लागतं आणि तुझं हे सगळं काय चाललंय? एक मित्र या नात्याने तुला समजवतोय, लगेच सुधार, नाहीतर तुझं फार कठीण आहे. असं बोलून मांजा तिकडून निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, गॅरेजमध्ये पाना गँग जमलेली असते आणि तेवढ्यातच तिथे अप्पर आणि बॅटरी पक्याच्या बायकोला घेऊन येतात. पक्याची बायको फारच घाबरलेली असते. ती म्हणत असते, प्लीज मला सोडा, तुम्ही मला इकडे का पकडून आणलाय? तेव्हा पाना गँग बोलते, काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला काहीच करणार नाही आहोत, आम्हाला फक्त इतकं सांगा की तो पक्या कुठे आहे. तेव्हा पक्याची बायको बोलते, मला नाही माहिती ते कुठे आहेत ते. आणि तेवढ्यातच तिथे शिवा सुद्धा येते. शिवा पाना गँगला विचारते की पक्या सापडला का? तेव्हा बॅटरी बोलतो, नाही शिवा, पक्या तर सापडला नाही, पण आम्ही त्यांच्या बायकोला इकडे घेऊन आलोय, हे बघ या काकू. तेव्हा शिवा बोलते, ताई सॉरी, यांच्या वतीने मी तुमची माफी मागते आणि मला एक सांगा, तुमचा मुलगा बरा आहे ना? तेव्हा पक्याची बायको बोलते, हो तो बरा आहे, त्याला काय झालंय? आणि हे ऐकून शिवाला धक्काच बसतो. ती बोलते, पण तो तर आजारी होता. पक्याने मला सांगितलं होतं की त्याचा मुलगा आजारी आहे आणि त्याच आजारपणासाठी त्याला पैसे हवेत आणि मी त्याला पैसे सुद्धा दिले होते. तेव्हा त्याची बायको बोलते, नाही नाही, माझा मुलगा बरा आहे, त्याला काही एक नाही झालेलं. तेवढ्यातच रॉकी बोलतो, मला एक सांगा, पक्या तुम्हाला काही सांगून गेला का?
तेव्हा त्याची बायको बोलते, नाही, तो मला काहीच सांगून गेला नाही. येताना तो खूप सारे पैसे घेऊन आला होता, पैसे मला दिले आणि निघून गेला कुठेतरी. आणि हे सगळं ऐकल्यानंतर शिवाला चांगला संशय येतो. तिचं डोकंच फिरतं. तिला कळून चुकलेलं असतं शंभर टक्के काहीतरी गडबड आहे. इकडे आपण पाहतो तर काय, कीर्ती दिव्याला फोन करते आणि बोलते, काय झालं प्लॅनचं, काय झालं? आपण इतका मोठा प्लॅन केला पण शिवा कुठे आहे? ती कुठेच दिसत नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, तुला माहित नाहीये का, कालच तिला घराच्या बाहेर काढले. आशूने स्वतः तिचा हात धरला आणि तिला घराच्या बाहेर काढलं. दिव्या बोलते, काय झालं, ती फार रडली का? त्यावर कीर्ती बोलते, काय झालं हे ऐकून तुला तिची दया येतेय का? तेव्हा दिव्या बोलते, छे अगं मला तिला रडताना बघायला मिळालं नाही याचं वाईट वाटतंय, पण मला कळत नाहीये ती गेलीये कुठे, नाही म्हणजे ती घरी नाही आलेली. तेव्हा कीर्ती बोलते, हे बघ ती कुठेही जाऊ दे, मला काहीच फरक पडत नाही, चल मी ठेवते, मी खातीये, असं म्हणतच ती फोन कट करते. फोन झाल्यावर दिव्या विचार करते, ही मुलगी कुठे गेली, नाही म्हणजे घरात सुद्धा आलेली नाहीये, मग गेली कुठे? असं म्हणतच ती बाई आजी आणि आईकडे येते आणि बोलते, तुम्हाला माहितीये का शिवाच्या घरी काल रात्री फार मोठा विषय झालाय, आत्ताच मला कळलंय. वंदी बोलते, आम्हाला कळेल का नक्की काय झालंय? तेव्हा दिव्या बोलते, काल रात्री तिला घराच्या बाहेर काढलंय आणि ती कुठेतरी निघून गेली आहे घर सोडून. आणि हे ऐकून बाई आजी आणि वंदीला खूप टेन्शन येतं आणि आजचा भाग इथेच संपतो. तर एकवीस तारखेच्या भागामध्ये प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, बाई आजी आणि वंदी दोघेही गॅरेजवरती येतात. बाई आजी शिवाला विचारते, शिवा अगं तू इथे काय करतेयस? तेव्हा शिवा खोटं बोलते. ती बोलते, पाना गँगला माझी मदत हवी होती म्हणून मी इकडे आलीये. तेव्हा बाई आजी बोलते, हे बघ शिवा, खोटं बोलू नकोस, समदा आम्हाला कळलंय, त्यामुळे जे काही खरं आहे ते आम्हाला पटकन सांग. आणि हे सगळं ऐकल्यावर शिवाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता शिवा कीर्ती आणि दिव्याचं कारस्थान कसं समोर आणेल आणि आशू समोर सत्य कसं आणेल हे सगळं बघणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक ठरणार आहे. असेच अपडेट जर तुम्हाला सर्वात आधी पाहिजे असतील तर आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye and thanks for watching.